हो पेटलं.
Good morning, welcome back.
Good morning, welcome back, new vlog, new morning. आणि उठून बघते काय सकाळी, बापरे पाऊस चालू आहे जोराचं, तेही कळत नाहीये पावसाचं काय चालू आहे. पण शी, आम्हाला जायचं होतं बाहेर, पण सगळं पावसाने घोळ घातला परत आज पण. हम्म देवा, ह्या आमच्या आदूला फार आवडतं गाणं. म्हण बघू तू.
श्री अत्ता श्री दत्ता दत्ता रोड.
तो फार फेवरेट सॉन्ग आहे, सारखं म्हणत असतो, गुणगुणत असतो, त्यामुळं तर सारखं लावतो इथे. तर तिथं बाहेर काहीतरी वेगळं चालू आहे आणि इथं मम्मीचं काहीतरी वेगळं चालू आहे. मम्मी चालली आहे तिच्या माहेरी, म्हणजे फंक्शन आहे त्याच्यामुळे चालली आहे. तर फराळ बांधून घ्यायचं चालू आहे तिचं. काय हे मका चिवडा, शेव, काय आहे? हां बारीक शेव, करंजी, बेसन लाडू, अनारसे, चकली, खारे बुंदे, बापरे. आणि ह्याच्यात काय आहे? अनारसे आणि चिरमुरे.
अनारसा.
एवढं सगळं पॅक करून ती घेऊन जाणार आहे. फंक्शन आहे तिकडे, त्यामुळे. चला आता आपण पण हेल्प करूया मम्मीला सगळं पॅक करायला. झालं आता पॅकिंग करून सगळं छान असं.
Three o'clock. So we will rush to our hotel accommodation, which will cost per head around eight hundred, and at at evening around five P M we will visit the clock tower and some places of Jodhpur.
आता अजून काय मम्मीचं चालू आहे, मम्मीचंही चालू आहे इथं फोटोशूट हेम तेम. आणि ह्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
And uh, next day, that will be the eighth of November,
हे आता झालंय ते packing सगळं झालं.
check out our uh, hotel.
हम्म. आणि इथं काय चालू आहे आजूचं?
का चावी.
हम्म, भेटलं का?
हम्म.
चला आता थोडं स्वयंपाक करायचा आहे. मम्मी काही काय केली आहे, अजून थोडं करायचंय. बघू काय केली आहे, माहित नाही काय काय झालंय. चला बघूयात तरी. Stay tuned. जेवण वगैरे झालं, सगळं आवरून वगैरे झालं, संध्याकाळ झाली. मामा कुठं निघाला होतास?
जिमला.
जिमला. आणि काय झालं? पाऊस आला चांगला जोरात. आता काय करणार?
मुसळधार पाऊस.
<laughs>
हो, जोरातच आहे की पाऊस.
हम्म.
मुसळधार पाऊस आहे की मामा.
ह्या वेळेस रांगोळी काढलेली सुद्धा रांगोळी नाही राहिली. काय रे देवा, कसं होणार
काय होतं?
मामा
काय माहिती का बरं ह्या वर्षी एवढा पाऊस आहे. पण खूप आहे ह्या वर्षी पाऊस.
काय होतं?
काय म्हटलं, काय झालं?
एक झाड
काय पिऊ घातलं आता त्याला?
तिथं खाली आहे बघ ते
काय
काळा कलरचं बॉक्स.
काळ्या कलरचा बॉक्स खाली आहे काय हे? हे काय आहे? कशासाठी पिलास?
सगळ्यासाठी ते सगळं चांगलं आहे.
हेल्थसाठी
आणि कसं लागतंय टेस्टला?
सगळ्यात कडू.
मग कशाला प्यायचं एवढं कडू लागतंय तर?
चांगलं असतं शरीराला.
कशाच आहे पण हे? काय कशाच असतंय, काय असतंय, कशासाठी?
शिलाजीत गोल्ड. सगळ्यासाठी असं चांगलं, झोप, केस बिस सगळं मल्टी.
अच्छा,
मामा मामा एवढंच पिलं.
मग कसं केलं त्यांनी
मामा तुला कसं लागलं रे ते ज्यूस?
मामा?
काय
काय बरं, काय कसं लागत होतं? टेस्ट कसं होतं? गोड होतं, कडू होतं, काय होतं?
कडू.
<laughs>
चला आता पाऊस येतोय. मामाचा प्लॅन कॅन्सल, फिसकटलेला आहे. बहुतेक आपला पण प्लॅन फिसकटणार वाटतं भैया ते आज. नाही सोड, आपण आतमध्ये पण करू शकतो. इथं पप्पा करते तिथं करू शकतो की. बघू आता काय होतंय आमचं. प्लॅन होता आमचा आज काहीतरी वेगळं करायचं, बहुतेक ते पण प्लॅन फ्लॉप.
मम्मा पण फटाके उडवायचे
आता कसं उडवणार?
लावू शकतो ग. हा लावलो की आम्ही.
हम्म.
फरक काय?
हम्म?
आता एवढ्या पावसात लावशील ना, ते शांतच होऊन जातंय, काय उडणार नाही.
काय पाऊस होतं.
फुस असं होतंय.
अगं अम्मा नाही ग,
पाऊस थांबला की, अंधार झाला की उडू म्हण. ओके,
नाही आता सं- संध्याकाळ म्हणजे अंधार ओळखायचं.
<laughs> चला आता आम्ही चहा घेतो. बहुतेक अजून केलेला नाहीये. मदर नाही, आमची मदर कुठे माहित नाही. बघू चला चहा घेतो, भेटूयात थोड्या टाइमने. मी एवढा पूर्ण बॉक्स भरून फटाके आणलो होतो, पूर्ण फुल भरलेलं होतं हे बॉक्स. किती राहिलंय बघा ते, एवढंसच राहिलंय, एवढं झालंय, सगळं संपलंय रे भैया. तू काय करायला?
व्यवस्थित ठेवतो सगळं.
ठेवा ठेवा,
सरक रे मामा.
थोडंच राहिलंय. काय काय राहिलंय?
मामा सरक.
शॉर्ट्स हे एवढंच राहिलंय आता, हे पण एक दोन दिवसात
आज आज दिवाळी संपली का रे मामा?
दिवाळी अजून संपली नाही रे मामा, तुळशी लग्नाला संपली.
संपून जाईल. हम्म मग काय आहे, तुळशी लग्नाला काय उडवणार?
म्हणजे आताची दिवाळी.
बॉम्बच फक्त. हम्म
शक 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 आपलं सगळं व्यवस्थित बसूया तू.
हा
हम्म उडवा उडवा. चला आता आम्ही चहा पितो. अजून चहा पत्ता नाहीये.
सरक मामा, तोंड लावू नको घाण.
चहा काहीतरी वेगळंच चालू इथं दोघांचं.
तोंड तोंड तोंडावर तोंडावरतीच फुटलं की रे बाबा.
इथं बाहेर पाऊस पडतोय जोराचं. हा, हे आमचे कपडे इथं असेच पडलेत आज. पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन म्हणून आम्ही कपडे घालतोय काढतोय.
तोंडावरतीच फुटलं की रे.
बापरे, तळ साठलंय भैया, तळ.
दाखव
हे बघ ते, माझे कोल्हापुरी गेली. <laughs> अरे देवा,
काय केलं
हे बघ ते तळ साठलंय, तळ.
कळलं का?
हम्म तिथं काय तर अडकलं असेल, जाऊन काढावं लागेल आता.
ओ.
हा मी काढते.
बापरे, हा दाब
मामा शिकवतोय ह्याला फटाके उडवायचं. हम्म.
दाब
<laughs>
दाब. हा.
नीट दाब की.
अजून आहेत, खूप आहे.
अजून आहेत खूप आहे, दाब. तिकडे तोंड करून दाब.
बाहेर आलो.
असू दे, असू दे.
भित्रट ए भित्रट भित्रट ए भित्रट.
आ.
त्याचे डोळे बघ कसं करता येते. इकडं बघ, कर.
दाब.
कपड्यांना लावू का?
लाव, दाब दाब.
त्याचे डोळे बघ की लगेच येडपट. चला आता मी बाहेर जाते. अमरेला आलाय आपल्या हातात. तिथं पाणी साठलंय, तिथे जाऊन येऊयात आपण. बघू आता निघतंय का. कचरा साठलाय, कचरा. हा, चाललंय चाललंय
या.
चाललंय, पण पाऊस जोरात आहे खूपच, त्याच्यामुळे पण ते पाणी पाऊस असल्यामुळे बाजूला फटाके सोडवायचे होते. तर हे बघा काय केलंय घरभर, इलायची फटाके उडवून सगळं घर घाण केलंय. ओय शाण्या, सगळं घर काय केलंस हे?
हा, फटाक्याने खट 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 करलं कोणाला फट फट फट.
अं?
आता आता तसंच भूचक्कर उडू का?
नाही नाही नाही, भू चक्कर नाही रे बाबा, हे झाडू मारलं की जातं म्हणून ठीक आहे म्हटलं होतं, है ना. अवघाव आहे अगाव, पाऊस असल्यामुळे बाहेर सगळं ओलं असल्यामुळे घरात उडवायचं होतं त्याला. हम्म चला आता थोडं आम्ही बाहेर जातोय. कुठे जातोय? Stay tuned. तर हे पिऊन झाला सगळं आमचं. मम्मीसोबत थोडंसं एक ह्या आमच्या एरियात फेरफटका मारून येते. बघते कुठे काय कसं वेगळं झालंय, काय झालंय, खूप चेंजेस झालेत का. एका सात सात आठ महिन्यांनी आले असेल मी कदाचित. मग छान वाटतं मला मम्मीसोबत इथं फिरायला. छोटे छोटे आम्ही असताना फिरायचो तिचा हात पकडून. आज पण तेच वाटतं की आता पुन्हा तेच दिवस असावेत, तेच डेज असावेत. खूप छान वाटतं ते. त्यामुळं मला इथं फिरायला तिच्यासोबत खूप आवडतं. चला आता एक चक्कर टाकून येते मस्त मम्मीसोबत. चला स्टे ट्यून, तुम्हालाही दाखवते कसं आहे काय आहे. बघू कुठे काय आवडलं तर घेऊयात काहीतरी. अशी फेरफटका मारून आलो मम्मी आणि मी, आणि थोडंसं शॉपिंग केलं सिल्वरचं, थोडंसं महाग झालंय, पण आता काहीतरी आम्ही इंटरेस्टिंग करतोय. चला चला बघू काय करतोय. चला दाखवतो थोड्या टाइममध्ये.
वाटत का उभा?
हा पेटलं, मस्त पेटलंय.
हे खूपच छोट आहे.
कालच्या सारखा कष्ट हे वेगळा कष्ट आहे आता.
हा.
काल पण कष्ट होता, आज बी कष्ट आहे.
आमची एक छोटी भाटी गेली ह्याच्यात. बघू आता मी भाटी बनवते इथं बसून.
वारा घालू का?
मामा वारा घालतोय, घाला मामा.
नाही नाही, वाराची गरज नाही.
वरती.
अजून जरा कोळसा पाहिजे कारण अं,
आणि आमचे आहो इथे बसून भाटी भाजतायत
आणि मी इथं कणिक टिंबा लागलो,
आणि मस्त भाटी खरं होतंय त्याच्यात. आणि काय करतोय अद्विक?
कणिक टिंबा लागलो.
केलेलं सगळं खराब करतोय श्रीराजा.
असं मी माझी पद्धत तू बनवत नाही, मला आवडत नाही तुझी पद्धत.
मामा कसं वाटतंय?
मस्त, पहिल्यांदा फर्स्ट एक्सपिरियन्स.
फर्स्ट माझं सुद्धा. मी तव्यावर बनवलंय, ह्याच्यावर आप्पे पॅनवर.
या कोळशावर घाल.
आम्ही छोट्या ह्याच्यावरून आता मोठ्यावर झालो.
आता वारा ए वारा घाल, लवकर वारा घाल.
हलवाला
चापटू नको.
एक ट्राय केलं छोटं, मस्त झालं होतं टेस्टला, मग म्हणून मोठ्यांवर आम्ही शिफ्ट झालो आता.
नाही म्हणा इकडं.
देख बाबा.
आणि माझी भट ते चालू आहे, करते मी ते आणि त्यांना पास करते, ते दोघं मी कट करते.
मामा
भाटी बनवतीये छान, इथे भाटी बनवली आता. अं, ह्याची रेसिपी हवी असेल तर मी ऑलरेडी एकदा अपलोड केलंय, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की चेक करा. मस्त भाटी चालू आहे आता तिथे, छान वाटत. बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे आम्हाला आतमध्ये आतमध्ये शिफ्ट झालोय, आतमध्ये करतोय.
नाही, हा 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 ते पण आता
अरे देवा. हा पावसाने आमचं नेहमीप्रमाणे पचका केलेला आहे आता.
हे काढतो.
काय पाऊस हा, देवा रे देवा.
कोळसा पाहिजे ना?
दिवाळी झाली तरी पाऊस जात नाहीये, पाऊस पास झाले पास, त्यामुळे पचका झाला
कोळसा पाहिजे का तुम्हाला? एक दोन घालत बसता का?
नाही गेल्या.
पूर्ण. मी हाफ इथं बनवलोय आणि मी हाफ आता पॅनमध्ये बनवतीये, कारण आता खूप टाइम लागतोय त्याला प्रोसेसला म्हणून. बसलोय, भाटी झाल्यात पूर्ण, आता डाळ पण झाली, मस्त बसलोय जेवायला. बाय रेटिंग दे.
Ten out of ten.
Ten of top ten.
Manya.
मला रेटिंग दे.
Hundred after hundred.
तुम्ही रेटिंग द्या.
Ten out of ten.
वा, thank you. चाल, तुम्हाला पण तेवढंच thank you. झालं आमचं जेवण वगैरे सगळं. हम्म, माझ्या भावाला थोडंसं पोळलं आता करताना ते बार्बेक्यू, बार्बेक्यू नाही भट काय करत होतो, दाल बाटी, बाटी करताना बाटी करताना त्याला पोळलं.
दाल बाटी.
आता त्याचं काय हात पूर्ण काय झालंय,
काय झालं मला पण माहित नाही, म्हणजे दुखा लागलंय.
दुखालाय, भकभक करते त्याला आता. चला तर मग आता व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.
Good night.
Good night.
Good night.